राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. जर तुम्ही पण महाराष्ट्रामध्ये शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आली मोठी आनंदाची बातमी. आणि आता जर तुम्ही पीक विमा योजनेची वाट बघत होता तर तुमच्यासाठी मोठी आनंदाचा निर्णय झाला असून तुम्हाला हा निर्णय बघणं अति आवश्यक आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव नक्की कळवा. तर चला, पीक विमा योजनेची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. आता जर तुम्ही पण पीक विमा योजनेची वाट बघत असाल तर तुमच्यासाठी पण या ठिकाणी मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. जर तुम्ही या ठिकाणी पीक विमा योजनेचा फॉर्म भरलेला असेल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. जर तुम्ही पण या एकोणावीस जिल्ह्यातील शेतकरी असाल किंवा तुम्ही पण या एकोणावीस जिल्ह्यातून कुठूनही फॉर्म भरलेला असेल पीक विमासाठी तर तुमच्यासाठी आली मोठी आनंदाची बातमी. फक्त जर तुमचे हे दोन महत्त्वाचे काम पूर्ण नसतील तर ते महत्त्वाचे काम तुम्हाला पूर्ण करावेच लागणार आहे. जर तुमचे ते अधुरे असतील तर तुम्हाला ते करणं अतिशय गरजेचे आहे. त्यामुळे ते दोन महत्त्वाचे काम खूप आवश्यक असणार आहे, ते तुम्हाला पूर्ण करणं अतिआवश्यक आहे. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. पीक विमा योजनेची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना या एकोणावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार आता पीक विमा वाटप. जर तुम्ही पण या एकोणावीस जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला पण हे दोन महत्त्वाचे काम करणं अति आवश्यक आहे. जर तुमचे ते अपूर्ण असतील तर तुम्ही लवकरच पूर्ण करा, कारण की आता या एकोणावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा योजनेची रक्कम आता एक ते दोन दिवसामध्ये आजपासून वितरणाला सुरुवात देखील करणार असून तुम्हाला पण हे दोन महत्त्वाचे काम करणं अत्यावश्यक आहे. जर तुम्ही ते दोन महत्त्वाचे काम केले नाही तर तुम्हाला पीक विमा योजनेची रक्कम या ठिकाणी मिळू नाही शकत किंवा तुमच्या खात्यामध्ये पीक विमा योजनेची रक्कम येण्यास अडथळा निर्माण होऊ शकतो, अडचण निर्माण होऊ शकतो. पण तुम्हाला पण वाटत असेल की तुमच्या खात्यामध्ये पीक विमा योजनेची रक्कम आली पाहिजे, फास्ट आली पाहिजे आणि कुठली अडचण कुठली अडथळा नाही झाला पाहिजे, तर हे दोन महत्त्वाचे काम जर तुमचे पूर्ण नसतील तर तुम्ही हे दोन महत्त्वाचे काम पूर्ण करा, जेणेकरून तुम्हाला समोर भविष्यामध्ये अडचण अडथळे या ठिकाणी येणार नाही. हे दोन महत्त्वाचे काम असणार आहेत, त्यामुळे ते तुम्हाला बघणं आणि बघूनच ते पूर्ण करणं अतिशय गरजेचे आहे. तर चला ते दोन महत्त्वाचे काम आपण बघू जे करणं अत्यावश्यक असणार आहे. आणि ते एकोणावीस जिल्हे बघू, जे एकोणावीस जिल्ह्यामध्ये आजपासून पीक विमा योजनेला वाटपाला सुरुवात या ठिकाणी करणार आहे. डीबीटीच्या माध्यमातून थेट राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा या ठिकाणी उर्वरित जो टप्पा आहे तो टप्पा त्या ठिकाणी पाडला जाणार आहे. जर तुम्ही पण या एकोणावीस जिल्ह्यातील शेतकरी असाल किंवा तुमची पण शेती या एकोणावीस पैकी कोणत्या तरी एका जिल्ह्यामध्ये तुमची शेती असेल तर तुम्हाला पण मोठा दिलासा मिळणार, तुम्हाला पण पीक विमा योजनेची थेट रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. तर चला तुमच्यासमोर मी ती एकोणावीस जिल्ह्याची यादी मांडतो आणि तुम्ही काळजीपूर्वक ती एकोणावीस जिल्हे बघा आणि त्या एकोणावीस जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव किंवा तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख येतो का नाही येतो ते तुम्ही काळजीपूर्वक बघा. त्यामुळे हे एकोणावीस जिल्हे खूप महत्त्वाचे असणार आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव जर या एकोणावीस जिल्ह्यामध्ये आलं तर तुम्हाला आजपासून डीबीटीच्या माध्यमातून पीक विमा योजनेची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार असून तुम्हाला पण या एक ते दोन दिवसामध्ये पीक विमा या ठिकाणी टाकल्या जाणार. जर तुम्ही पण या एकोणावीस जिल्ह्यामध्ये राहत असाल आणि तुमचे पण हे दोन महत्त्वाचे काम पूर्ण असतील तेव्हाच. तर चला बघूया कोणते आहे ते महत्त्वाचे एकोणावीस जिल्हे, जर तुम्ही पण या एकोणावीस जिल्ह्यापैकी जे शेतकरी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे आणि तुम्हाला ते दोन महत्त्वाचे काम पण तुमच्यासाठी अतिशय आवश्यक असणार आहे. बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे हे दोन काम अधुरे आहेत, त्यामुळे जर तुमचे पण हे दोन काम अधुरे असतील तर तुम्ही पण लवकरात लवकर जाऊन हे दोन महत्त्वाचे काम करणं अत्यावश्यक असणं एक ठिकाणी गरजेचे आहे. तर चला करूया ते एकोणावीस जिल्ह्याला सुरुवात. कोणत्या ते महत्त्वाचे एकोणावीस जिल्हे जे एकोणावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विमा वाटपाला सुरुवात देखील करणार असून आता डी बी टीच्या माध्यमातून या एकोणावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक विमा या ठिकाणी टाकल्या जाणार आहे. तर चला सविस्तरपणे बघूया कोणत्या आहेत ते एकोणावीस जिल्हे, त्या जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव किंवा तुमची शेती ज्या जिल्ह्यामध्ये आहे त्या जिल्ह्याचं नाव येतं का नाही येतं नक्की काळजीपूर्वक बघा. त्यामुळे ते तुम्हाला त्याच त्यामुळे तुम्हाला कळेल की तुम्हाला पैसे कधी येणार. तर चला करूया जिल्ह्याला सुरुवात. आता या ठिकाणी पहिला असणार आहे पुणे जिल्हा. जर तुम्ही पुणे जिल्ह्यामध्ये राहत असाल किंवा तुमची शेती पुणे जिल्ह्यामध्ये असेल तर तुमच्या जिल्ह्याचं नावसुद्धा या एकोणावीस जिल्ह्याच्या यादीमध्ये आलं असून आता तुम्हाला पण पीक विमा योजनेचा उर्वरित जो टप्पा राहिलेला आहे तो टप्पा तुम्हाला मिळणार. त्यामुळे चिंता काय करू नका, तुमच्या जिल्ह्याचं नावसुद्धा पुणे जिल्ह्याचं नावसुद्धा या एकोणावीस जिल्ह्यामध्ये आलेलं आहे. दुसरा जिल्हा असणार आहे बीड जिल्हा. जर तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये राहत असाल किंवा शेती करत असाल बीड जिल्ह्यामध्ये राहून तर तुम्हाला पण आता मोठा आर्थिक दिलासा मिळणार. तुम्हाला पण पीक विमा योजनेचा या ठिकाणी हप्ता मिळणार आहे. जो उर्वरित बाकी होता तो बाकी हप्ता तुम्हाला मिळणार, त्यामुळे काळजी काय करू नका. तुमच्या जिल्ह्याचं नाव सुद्धा या एकोणावीस जिल्ह्याच्या यादीमध्ये आलेलं आहे. समोरचा जिल्हा बघू. समोरचा जिल्हा असणार आहे धाराशिव. जर तुम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये राहत असाल किंवा धाराशिव जिल्ह्यामध्ये राहून शेती करत असाल तर तुम्हाला पण या ठिकाणी मोठा आनंदाचा क्षण या ठिकाणी आला असून तुमच्यासाठी पण मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. तुम्हाला पण आता या एकोणावीस जिल्ह्याच्या यादीमध्ये सामील केला असून तुम्हाला पण जो उर्वरित पीक विमा बाकी होता तो पीक विमा तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये आजपासनं या दोन दिवसामध्ये तुम्हाला कधीही जमा दिसणार आहे. कारण की आता या एकोणावीस जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी आलेला आहे. समोरचा जिल्हा बघू, <clears throat> Nanded जिल्हा. जर तुमचा पण नांदेड जिल्हा असेल आणि तुम्ही पण नांदेड जिल्ह्यामध्ये शेती करत असाल तर तुम्हाला पण मोठा आर्थिक दिलासा मिळणार. तुम्हाला पण आता पीक विमा जो उर्वरित बाकी होता तो तुम्हाला मिळणार. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा आनंदाचा क्षण आला. समोरचा जिल्हा बघू. समोरचा जिल्हा आपला असणार आहे संभाजीनगर जिल्हा. जर तुम्ही पण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असला, तुमचा पण जिल्हा जर संभाजीनगर असला तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली असून आता संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं या ठिकाणी आता पीक विमा जो उर्वरित बाकी होता तो त्यांना मिळणार. त्यांना पण मोठी आनंदाची बातमी समोर आली. संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी पण आता खुश होतील. समोरचा जिल्हा या ठिकाणी आपला असणार आहे नाशिक जिल्हा. जर तुम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये राहत असाल किंवा नाशिक जिल्ह्याचे जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली. आता नाशिककरांसाठी पण पीक विमा या ठिकाणी <clears throat> मंजूर केला असून आता पीक विमा पण नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार. जर तुम्ही पण नाशिक जिल्ह्यातले असाल किंवा तुमची शेती नाशिक जिल्ह्यामध्ये असेल तर तुम्हाला पण मोठा आर्थिक दिलासा मिळणार. तुम्हाला पण आता या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याचं नावसुद्धा, नाशिक जिल्ह्याचं नावसुद्धा या एकोणावीस जिल्ह्याच्या यादीमध्ये आलेलं आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव येतं का नाही येतं समोर नक्की पूर्णपणे व्हिडिओ बघा, व्हिडिओ अर्धवट बघू नका, पूर्ण माहिती बघा, पूर्ण माहिती तुम्हाला समजेल. तर चला समोरचा जिल्हा बघू आपला कोणताही आणि ते महत्त्वाचे दोन काम पण आपण बघणार आहोत जे तुम्हाला करणं अति आवश्यक आहे. बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी ते केले नाही, पण बऱ्यापैकी शेतकऱ्यांना केलेले आहे, तर त्या शेतकऱ्यांना अडथळा अडचण निर्माण होणार नाही. तुम्हाला पण वाटलं वाटत असेल की तुम्हाला पण फास्ट पैसे आले पाहिजे, तुम्हाला पण अडचण अडथळे निर्माण नाही झाले पाहिजे, तर हे दोन महत्त्वाचे काम करणं तुम्हाला अतिआवश्यक असणार आहे. तर चला समोरचा जिल्हा बघू. समोरचा जिल्हा असताना आपला परभणी जिल्हा. जर तुम्ही पण परभणी जिल्ह्यामध्ये राहत असाल किंवा परभणी जिल्ह्यामध्ये राहून शेती करत असाल तर तुम्ही हे दोन महत्त्वाचे काम पूर्ण नक्की करा आणि मग बघा तुम्हाला कसं या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याचं नावसुद्धा या एकोणावीस जिल्ह्याच्या यादीमध्ये या ठिकाणी टाकण्यात आलं असून आता तुमच्या जिल्ह्याला पण पीक विमा जो उर्वरित बाकी होता तो पीक विमा या ठिकाणी देण्यात येणार आहे, त्यामुळे चिंता काय करू नका. समोरचा जिल्हा बघू. समोरचा जिल्हा असणार आहे अहिल्यादेवी नगर. अहिल्यादेवी नगर जर तुमचा असेल किंवा तुमची शेतीचा अहिल्यादेवी नगरमध्ये असेल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली असून आता तुमची पीक विमा योजनेची चिंता मिटलेली आहे, त्यामुळे चिंता काय करू नका. पीक विमा जो उर्वरित राहिलेला होता तो पीक विमा तुम्हाला पण तुमच्या खात्यामध्ये जमा दिसेल, त्यामुळे चिंता काय करू नका. तुमच्या जिल्ह्याचं नावसुद्धा या एकोणावीस जिल्ह्याच्या यादीमध्ये आलेलं आहे, त्यामुळे तुमची अडचण दूर झाली. फक्त हे दोन महत्त्वाचे काम जर तुम्ही केलेले नसतील तर लवकरात लवकर ते महत्त्वाचे दोन काम करणं अतिआवश्यक या ठिकाणी ठरलेले आहे, त्यामुळे ते तुम्हाला करणं गरजेचे आहे. तर चला समोरचा आणि शेवटचा जिल्हा बघू. समोरचा जिल्हा <clears throat> आपला असणार आहे जालना जिल्हा. जर तुम्ही जालना जिल्ह्यामध्ये राहत असाल किंवा जालना जिल्ह्यामध्ये राहून शेती करत असाल तर तुमच्यासाठी पण आनंदाचा क्षण आला. फक्त हे दोन महत्त्वाचे काम करणं अतिशय गरजेचे आहे. जर तुमचे पण हे दोन महत्त्वाचे काम अधुरे असतील तर लवकरात लवकर तुम्ही हे दोन महत्त्वाचे काम करा, जेणेकरून तुम्हाला पण अडचण बाधा निर्माण होणार नाही. भविष्यामध्ये तुमची कुठली अडचण असो ती या ठिकाणी तुम्हाला राहणार नाही, त्यामुळे हे दोन महत्त्वाचे काम तुम्हाला करणं अतिआवश्यक आहे. तर चला सविस्तरपणे ते दोन महत्त्वाचे काम बघू. आता जर तुमच्या डोक्यामध्ये असा प्रश्न असेल की या एकोणावीस जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव येतं का नाही येतं, तुमचा जिल्हा या एकोणावीस जिल्ह्याच्या यादीमध्ये आहे की नाही आहे असा प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये असेल तर कमेंट नक्की करा तुमचा जिल्हा कोणता आहे. त्या कमेंटच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला उत्तर देऊ की तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख या एकोणावीस जिल्ह्याच्या यादीमध्ये आहे की नाही आहे. तुम्हाला त्या कमेंटच्या माध्यमातून पूर्णपणे उत्तर पुरवलं जाईल, त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. तर चला बघूया कोणते आहे ते महत्त्वाचे दोन कामं. यामध्ये तुमचं पहिलं काम असणार आहे तुमचं आधार या ठिकाणी लिंक करा, अपडेट करून लिंक करा. जर तुमचं आधार अपडेट नसेल किंवा तुमचं आधार या ठिकाणी अपडेट करून घेऊन तुमच्या खात्याशी लिंक करा, जेणेकरून तुम्हाला अडचण निर्माण होणार नाही भविष्यामध्ये. ज्या शेतकऱ्यांचे आधार अपडेट नाही त्यांनी आधार अपडेट करून तुमच्या खात्याशी लिंक करा, कारण की आता हे महत्त्वाचं काम असणार आहे. दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे फार्मर I D. जर तुम्ही फार्मर I D काढलेली नसेल तर लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला बाधा अडचण निर्माण होणार नाही. फार्मर I D काढणं खूप महत्त्वाचं असल्यामुळे तुम्हाला ती काढावीच लागणार आहे. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कमेंट.